साहेब तुमच्या मुलावर के टीका केल्यावर ती टीका तुम्हाला झोपली आणि ती एका वयस्कर नेत्याने केली होती खरं तर तुम्ही निवडून आला तुमचे चिरंजीव निवडून आले याबद्दल दुमत नाही परंतु ते निवडताना किती पक्ष बदललेत हे पण आपण वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे आणि ज्या ज्या पक्षात आपण आहात त्या त्या पक्षाच्या विरोधात कशी टीका तुमच्या चिरंजीवाने केली आहे ज्या सोनिया गांधींनी तुम्हाला मंत्री तुम्हा केलं त्या सोनिया गांधींनी तुमच्या मुलाला खासदार केलं त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करत होता त्यांचा वयाचं भान आहे काय ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला सर्वांना घडवलं त्या बाळासाहेबांवर तुमचे दुसरे चिरंजीव कशी टीका करत होते उद्धव साहेब आणि राजसाहेबांवर तुमचे चिरंजीव कशी टीका करतायत जेव्हा तुम्ही काँग्रेस म्हणून होता तेव्हा फडणवीसांवर देवेंद्र फडणवीसांसारख्या वरिष्ठ नेत्यावर तुम्ही कशी टीका करत होता चिरंजीव त्यावेळी तुम्हाला तुमच्या चिरंजीवांची वाचाल प्रबलता दिसली नाही काय आणि त्यामुळे आपल्यावर पण टीका केली तर त्यांना मारण्यापर्यंत धमकी द्यायची आणि आपल्या चिरंजीवाने ज्येष्ठ लोकांवर के तक्रार केली तर त्याला आपल्याला लो लोकमत आहे म्हणून सांगायचं आपण निवडून आलो म्हणून सांगायचं हे काय बरोबर नाही आणि त्यामुळे खरं तर आपण लोकप्रतिनिधी आहात आणि त्यामुळे आपण अशी मारामारीची सारखी ज्या ज्या प्रमोद महाजनने शिवसेना भाजप युती घडवण्यासाठी मोठं काम केलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपण आहात ती महाराष्ट्रात घडण्याचं काम खरं तर प्रमोद महाजनांनी केलं ते जाऊन ते पण प्रमोद महाराजांचे चिरंजीव बंधू म्हणून आज कडे पद असेल पद नसेल ते निवडून आले नसतील परंतु प्रमोद महाराज महाजनांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत एवढं भान ठेवून तरी तुम्ही केलं असतं तर ती तुमची वैचारिक प्रवळता राहिली असते नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.